आपण जर वाशीम जिल्ह्यातील रहिवासी असाल, वाशीम जिल्ह्यामध्ये कर्मचारी अधिकारी म्हणून काम करत असाल किंवा वाशीम जिल्ह्याबद्दल जर आपलं प्रेम असेल तर आपण हा व्हिडिओ थोडासा वेळ काढून अवश्य बघा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाशीम जिल्हा हा आकांक्षित म्हणजे केंद्र शासनानं जे काही मागासलेले जिल्हे जाहीर केले त्यामध्ये आपला हा वाशीम जिल्हा येतो. आणि या मागासलेपणाचं प्रमुख कारण म्हणजे पाणी. आणि आता सुद्धा जर आपण या पाण्यासाठी काही केलं नाही तर भविष्यात मात्र हे चित्र खूप विदारक असणार आहे. म्हणजे सध्या निसर्गानं वाशीम जिल्ह्याला वरून जरी पाणी दिलं परंतु जे काही पाणी पडतं ते वाहून जातं. इथं धरणं बांधण्याला मर्यादा आहेत भौगोलिक परिस्थितीमुळे, इथं का खाली काळा पाषाण असल्यामुळे पाणी मुरवल्याला सुद्धा मर्यादा आहेत. काळ्या मातीमुळे सगळं पाणी वाहून जातं, ते पाणी जे काय थोडं मुरवायला पाहिजे ते पण मुरत नाही आहे. सध्या वाशीममध्ये असं दिसते की शेतीला तर सोडा, उद्योगधंद्यालाही पाणी नाही आणि इव्हन पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न गंभीर आहे. म्हणजे वाशीम शहराला सुद्धा सात आठ दिवसानंतर उन्हाळा, पावसाळा, हिवाळ्यामध्ये सुद्धा पाणी पुरवठा होतो. मग अशा परिस्थितीमध्ये वाशीम जिल्ह्यामध्ये काय केलं जाऊ शकतं तर त्या दृष्टीनं वाशीम जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी आदरणीय भुवनेश्वरी मॅडम यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासन एक अभूतपूर्व उपक्रम राबवत आहे आणि तो उपक्रम आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे आणि ती म्हणजे वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा. वाशीम जिल्ह्यातील सगळ्या गावांसाठी ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून काय आहे तर एक लोक चळवळ निर्माण करून जे काही निसर्गानं पाणी वाशीम जिल्ह्याला दिलेलं आहे, जरी आपण धरणं बांधू शकत नाही, जरी इथून पाणी वाहून जातं, खाली काळा पाषाण आहे, तरी अशाही परिस्थितीमध्ये जेवढं पाणी आपल्याला भूगर्भामध्ये साठवता येईल तेवढं आपण साठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, तेवढं जरी पाणी साठवलं गेलं तरी मात्र वाशीम जिल्हा हा सुजलाम सुफलाम होणार आहे. परंतु एकट्या दुकट्याचं काम नाहीये, हे प्रत्येकाला यामध्ये उतरावं लागेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाण्याला आपण जिथल्या तिथं फक्त अडू शकतोय. एकदा पाणी व्हायला लागलं ना तर मोठमोठी धरणं सुद्धा फुटतात. म्हणजे पाण्याचं मूलस्थानी जलसंधारण करणे ही आज काळाची गरज आहे वाशीम जिल्ह्यामध्ये, याशिवाय दुसरा पर्याय पण नाही. आणि मग हाच एकमेव पर्याय असल्यामुळे वाशीम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय भुवनेश्वरी मॅडम यांनी यासाठी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपण जर वाशीम जिल्ह्यातील रहिवासी आहात किंवा वाशीम जिल्ह्यावर प्रेम करता, वाशीम जिल्ह्यातले अधिकारी कर्मचारी आहात, आपण ज्या गावाशी संबंधित आहात त्या गावाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला का नाही आपण अवश्य जाणून घ्या. आणि जर भाग घेतला नसेल तर त्यांना मदत करा, त्यांना प्रोत्साहित करा भाग घेण्यासाठी. आणि भाग घेतला असेल तर आता काम करण्यासाठी सुद्धा प्रोत्साहित करा. जर आपल्या गावानं काम केलं तर आपला जिल्हा हा पाणीदान होणार. ही स्पर्धा एक मे ते वीस मे दरम्यान राहणार आहे. या स्पर्धेमध्ये अजूनही आपण फॉर्म भरू शकता, म्हणजे आपण शेवटपर्यंत अर्ज स्वीकारणार आहोत. म्हणजे होऊ शकतं की एखाद्या व्यक्तीला उशिरा लक्षात आलं, काही गाव लवकर पेटतात, काही गाव उशिरा पेटतात, काही एका जणांना एका किकमध्ये काही जणांची गाडी चालवते, काही जणांची दोन किक लागतात. तशा प्रकारे काही व्यक्तींना वारंवार सांगावं लागेल. आणि म्हणून आपण या स्पर्धेमध्ये जेव्हा जोपर्यंत ही गावं समाविष्ट होऊ शकतात तोपर्यंत आपण त्यांना मुदत दिलेली आहे. पण ती शेवटी स्पर्धेच्या पूर्वी तरी व्हावं लागेल, म्हणजे आपण स्पर्धेमध्ये काहीतरी काम करणार.
या स्पर्धेअंतर्गत आपण दोन ऍक्टिव्हिटी निवडलेल्या आहेत. एक म्हणजे शोषखड्डा, प्रति एकराला एक शोषखड्डा करतोय, ज्याला जलतारा आपण म्हणतोय, म्हणजे त्या एकरातलं पाणी त्या ठिकाणी मुरवतोय आणि तो पाच बाय पाच फुटाचा आणि सहा फूट खोल मुरुमापर्यंत खड्डा आहे आणि त्याला आपण दगडानं भरतोय. त्यामध्ये एम आर ई एस अंतर्गत ग्रँट सुद्धा अल्पभूधारक शेतकऱ्यांना उपलब्ध आहे. परंतु बरेच मोठे शेतकरी सुद्धा आहेत आपल्या इथं. मग मोठ्या शेतकऱ्यांसाठी आपण दुसरा पर्याय दिलेला आहे, वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट. हा खड्डा सुद्धा चार फूट रुंदीचा आहे, खोली त्याची मुरुमापर्यंत करायची किंवा चार ते पाच फूट करायची आहे आणि लांबी जी आहे ती पाच सहा सात फूट धुऱ्याच्या लांबीच्या दिशेने करायची आहे, म्हणजे आपल्याजवळ आपल्या सोयीनुसार. शेतकरी बंधूंनो, मग हे वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट आहे, तर यामध्ये आपल्याला दगड टाकायचे नाही आहे, तर यामध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये जो काही काळी कचरा आहे, तुराट्या पराट्या जे आपण फुकून टाकतोय ते टाकायचे. आणि मग यामुळे काय होणार आहे की येणारा गाळ सुद्धा तिथे अडकणार, जे खत तुमचं वाहून जाते शेतातलं ते पण अडकणार आणि भूगर्भामध्ये प्रत्येक एकरामध्ये पाणी मुरणार. आणि हे जर प्रत्येक एकरामध्ये पाणी मुरलं तर मात्र आपल्या गावातल्या सगळ्या विहिरींना पाणी येऊ शकतं, आपल्या इथं नंदनवन फुलू शकतं. मग आता ही ऐतिहासिक घटना आहे, खूप चांगली पण आहे, वाशिम जिल्ह्यातल्या गावागावापर्यंत पोहोचली, तरी परंतु काही लोकांच्या मात्र याबाबत शंका आहे. आपली सुद्धा काही शंका असू शकते. म्हणजे माननीय जिल्हाधिकारी यांनी वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा जाहीर केली आणि त्या स्पर्धेअंतर्गत दोन ऍक्टिव्हिटी आपल्याला दिल्या. एक ऍक्टिव्हिटी म्हणजे जलतारा म्हणजे शोषखड्डा आणि दुसरी ऍक्टिव्हिटी म्हणजे वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट. आता या दोन्ही ऍक्टिव्हिटीचं आपल्याला महत्व समजलं असेल, यानं आपला जिल्हा पाणीदार होणार किंवा आपल्या विहिरीला पाणी येणार, आपल्या गावामध्ये चांगलं काम होणार असं आपल्याला सगळं माहिती असेल, परंतु तरीही शंका असेल. मी पण वाशिम जिल्ह्यातला, मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांची टेंडन्सी कशी आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांना हे काम पटलं परंतु आपल्याला दुसऱ्यावर विश्वास नाही. म्हणजे आपल्याला असं वाटेल की मी हे करेल पण बाकी लोक करतील का, किंवा आपलं गाव करेल बाकी गाव करतील का, लोक साथ देतील का, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. आणि मग लोकांनी जर साथ नाही दिली तर जे आता हे स्वप्न पाहतोय आपण वाशिम जिल्ह्याला पाणीदार करण्याचं, हे कधी अस्तित्वात येईल का, ते सत्यात उतरेल का, ही पण आपल्या मनामध्ये शंका आहे. आणि मग ही शंका मनामध्ये असल्यामुळे हे सगळं पटून सुद्धा आहे, हे सगळं आपल्याला समजून सुद्धा आपण ऍक्शन घेणार नाही, पुढचं पाऊल टाकणार नाही. मित्रांनो, हे समजण्यासाठी मी एक छोटीशी गोष्ट सांगतो ज्यामुळे कदाचित आपले डोळे उघडतील. बघा, एक घनदाट जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये अनेक प्राणी राहत होते. म्हणजे वाघ राहत होता, सिंह राहत होता, कोल्हा राहत होता, लांडगा राहत होता, पशु पक्षी कावळा चिमणी राहत होते. आणि मग त्या घनदाट जंगलाला एक भीषण आग लागली. म्हणजे त्या प्राण्यांनी कधीच अशी आग बघितली नाही, अशी आग त्या जंगलामध्ये लागली. आणि मग सगळीकडे आगीचा वणवा पेटलेला असताना, आगीच्या ज्वाला उठत असताना सगळे प्राणी आपापला जीव वाचवून पळायला लागले. मग त्यामध्ये हत्ती पळायला लागला, वाघ पळायला लागला, सिंह पळायला लागला, कोल्हा पळायला लागला.
आता त्याच जंगलामध्ये एक छोटीशी चिमणी सुद्धा घरटं करून राहत होती. तिनं सुद्धा ती आग पाहिली आणि तिनं आग पाहिल्यावर तिला पण भीती वाटली. पण ती जवळच्या तलावावर गेली, तिथं पाण्याचे दोन थेंब घेतले आणि परत त्या आगीकडे गेली, आगीवर टाकले. परत ती तलावाकडे गेली, परत दोन थेंब घेतले, परत आगीवर टाकले. आणि ही तिचं कृत्य पाहताना बाकीचे प्राणी हसायला लागले. तिथं सिंह होता, तो म्हणाला की ए चिमणे, तुझा जीव केवढा, ही आग केवढी, विनाकारण का वेडेपणा करते, चल तुझा जीव वाचव, चल आपण इथून निघून जाऊ. हे पाहून इतर प्राणी सुद्धा हसायला लागले. तरी त्या चिमणीनं काही न बोलता तिच्या चोचीमध्ये जे दोन थेंब होते ते आगीवर टाकले आणि परत आली. परत येताना ती म्हणाली की सिंह दादा, लांडगे दादा, कोल्हे दादा, हत्ती दादा, मला माहिती आहे माझा जीव छोटासा आहे, ही जी आग लागली ही खूप मोठी आहे, म्हणजे इतिहासामध्ये एक ही कुठंतरी लिहिल्या जाणार एवढी मोठी आग आहे, कारण आजपर्यंत अशी आग कधी लावली नाही. मला माहिती आहे ही आग खूप मोठी आहे आणि ही माझ्याच्यानं विझणार पण नाही आहे, परंतु ही घटना खूप मोठी असल्यामुळे हिचा इतिहास मात्र नक्की लिहिला जाईल आणि या गोष्टीचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तर त्या, त्यामध्ये माझं नाव आग विझवणाऱ्याच्या लिस्टमध्ये असेल, ना की आग पाहणाऱ्याच्या फक्त. आणि त्यामुळे माझ्यामध्ये जेवढी शक्ती आहे तेवढी मी या ठिकाणी लावणार आणि आग विझवण्याचा प्रयत्न करणार. मला माहित नाही समोर आग विझणार आहे का नाही. हे तिचे वाक्य ऐकता इतर दोन चार जे प्राणी होते ना त्यांनाही कळाले की अरे ही जी म्हणते ती बरोबर आहे, आपण पण मदत करायला पाहिजे. मग ते त्यामध्ये काही प्राणी मदत करायला लागले. त्यानंतर बघता बघता सगळ्याच प्राण्यांना ही संकल्पना पडली. प्रत्येकानं जेवढं शक्य होतं आग विझवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हत्ती पण शेवटी आला आणि त्यानं सोंडेनं पाणी घेतलं आणि त्यावर मारायला लागला. आणि असं करता करता जे जंगलातली आग आटोक्यात आली. मित्रांनो, ही एक काल्पनिक स्टोरी आहे, परंतु आपल्या वाशिम जिल्ह्यासाठी ही तंतोतंत लागू पडते. वाशिम जिल्हा हा अशा स्टेजमधून जात आहे की आज पिण्याच्या पाण्याची परिस्थिती खूप भयावह झालेली आहे. उद्योगधंदे आणि शेतीला तर विचारूच नका. मग अशा या आकांक्षी जिल्ह्यामध्ये ही आधी कधी परिस्थिती आली नव्हती आणि या भयावह परिस्थितीमध्ये आता काही करण्याची सुद्धा एक अपॉर्च्युनिटी माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांच्या नेतृत्वात आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे. म्हणजे संपूर्ण जिल्हा प्रशासन वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेसाठी मैदानात उतरलेलं आहे. आपण सुद्धा यामध्ये खारीचा जर वाटा उचलला तर मात्र आपल्या वाशिम जिल्ह्याचं चित्र पलटू शकतं. किंवा कदाचित असं मी म्हणेल की एकदम पलटणार नाही. म्हणजे मी सुद्धा या स्पर्धेमध्ये आता सध्या काम करतोय, खारीचा वाटा उचलतोय, तर मला सुद्धा माहिती नाही की माझ्या या प्रयत्नाने खरोखर वाशिम जिल्हा पाणीदार होणार आहे का नाही. मला हे पण माहित नाही की खरोखर मी जे काम करतोय त्यानं हे सगळे इथली समस्या मिटेल का नाही. परंतु मला नक्की हे माहित आहे की वाशिम जिल्हा अशा स्थितीवर आहे की अशी भयावह घटना इथं घडत आहे आणि त्यामध्ये अशी एक स्पर्धा येत आहे, अशी एक क्रांती पण घडत आहे, तर याची नोंद इतिहासामध्ये मात्र नक्की घेतल्या जाणार.
आणि जेव्हा इतिहासामध्ये याची नोंद घेतल्या जाईल तर त्यामध्ये मला माहिती आहे माझं नाव ह्या आग विझवणाऱ्याच्या लिस्टमध्ये असेल, वाशिम जिल्ह्याला पाणीदार करणाऱ्याच्या लिस्टमध्ये असेल, ना की बघणाऱ्याच्या. आणि त्यामुळे मी प्रयत्न करतोय. आपल्याला सुद्धा विनंती आहे की फक्त बघत न राहता आपल्याला जे शक्य आहे, आपल्याला ज्ञान आहे तर ज्ञानदान करा. आपल्याजवळ थोडंसं धन आहे म्हणजे एक जलतारा करण्यासाठी थोडेसे पैसे एखाद्या शेतकऱ्याला आपण दिले तर ते करा, किंवा निदान आपल्या स्वतःच्या शेतात तर जलतारा करा. तुमच्या इकडे सुद्धा जमीन असेल, तुम्ही सक्षम असाल तर तुम्ही स्वतःच्या शेतात जलतारा करा. तुमच्या शेतामध्ये पाणी मुरलं तरी मात्र तुमचं बघून इतर शेतकरी सुद्धा करायला लागतील आणि मोठ्या प्रमाणात पाण्याची वाशिममधली जी समस्या आहे ही गायब होऊ शकते. आपला वाशिम जिल्हा पाणीदार होऊ शकतो. माझी वाशिम जिल्ह्यातील सर्व गावकऱ्यांना, सर्व सरपंच महोदयांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच मोठमोठी बक्षिसं सुद्धा जिंका. म्हणजे यामध्ये फक्त गावालाच बक्षिसं जिंकायची असं नाही आहे, वैयक्तिक शेतकऱ्याला सुद्धा बक्षिसं या स्पर्धेमध्ये आहेत. सोबतच जे गाव या स्पर्धेमध्ये जिंकेल तर त्या गावातील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा विशेष सन्मानित करण्यात येणार आहे. तर आज या महाराष्ट्र दिनी मी आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतोय. परंतु आज या महाराष्ट्र दिनी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये इथं उभा आहे. आपण सगळ्यांनी सकाळी झेंडावंदन केलं असेल, महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आपण एकमेकाला दिल्या असतील. तर माझी विनंती आहे की आणखीन एक शुभेच्छा इतरांना द्या, प्रेरणा इतरांना द्या की या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेमध्ये सहभागी व्हायला सांगा. खारीचा वाटा त्यामध्ये उचला, आपल्या शेतामध्ये हा जलतारा करा, आपल्या शेतामध्ये वत्सगुल्म कंपो रिचार्ज करा आणि भूगर्भामध्ये पाणी मुरवण्याचं एक महत्वाचं काम करा. बघा, आपण या जमिनीला आपली आई म्हणतोय. आईचं देणं तर आपण कधी किती जन्म आपण जरी घेतले तर आपण फेडू शकत नाही, परंतु मात्र थोडं जर काय आपण करतो, उपकार तर तिथे फेडू शकणार नाही आहे, परंतु कमीत कमी याबाबत आपण सेन्सिटिव्ह व्हावं, काहीतरी काम करावं, याबाबत तरी आपण पुढाकार घ्यावा अशी मी विनंती करतो. मला सांगा, यापेक्षा जर अजून काही वेगळा पर्याय आपल्याजवळ असेल ना तर तो पण सांगा. म्हणजे माननीय जिल्हाधिकारी नेहमी त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात की मी वाशिम जिल्ह्यामध्ये ही काही गोष्ट आता घेऊन येत आहे किंवा जे काय करत आहे, काही लोक यामध्ये पुढाकार घेत नाहीये, तर ते त्यांना प्रश्न विचारतात की तुम्ही मला सांगा वाशिम जिल्ह्यामध्ये काय केलं तर यापेक्षा चांगली गोष्ट होऊ शकते, कोणता पर्याय आपल्याजवळ उपलब्ध आहे, आपण ते करू. पण मित्रांनो, आपल्याला दिसतंय की आतापर्यंत अनेक गोष्टी आपण इथं करून बघितल्या, परंतु तरी आपल्या वाशिम जिल्ह्याची समस्या मिटली नाही. तो मागास आहे, तो मागास आहे. आणि मग या वाशिम जिल्ह्यासाठी आलेला चांगला पर्याय ही संधी, या संधीचं आपण सगळ्यांनी सोनं करावं असं मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो. सो आपण सर्वांनी या वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच मोठमोठी बक्षिसे जिंकावी. धन्यवाद.